BR mart Gadhinglaj घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. 999 रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि 100हूनही जास्त बक्षिसे. BR mart म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता BR mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
Kolhapur शाहूमहाराजांची नगरी आहे. यामध्ये ते दम असला सदा होते पाय ठेवून दाखव. त्या दिवसावर नाही पायथ्यान मला कोल्हापूर पायथ्यानं सोडणार नाही त्याला भाड्याला.
भाड्याला, बरोबर आहे.
गडहिंग्लजमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ समस्त मराठी बांधवांनी एकत्रित येत बैठक घेतली.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील 2022 पासून आज अखेर आग्रही राहिलेले आहेत. अंतरवाली सराटीपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आंदोलनाची धग सुरुवात केली. त्या समाजातल्या काही कुणबी जातीच्या प्रमाणपत्राची फक्त सूची त्यावेळा शासनाने दखल घेतली आणि हे आंदोलन जे आहे हे आंदोलन गुंडाळण्याचा प्रयत्न केला. गेले 3 वर्ष मराठा समाज आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई लढत आहे, परंतु त्याला अजून न्याय मिळालेला नाही. म्हणून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टपासून मुंबईच्या आझाद मैदानावर आपलं अमरण उपोषण सुरू केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाला आणि आमच्या भावी पिढ्या ज्या आहेत या पिढ्यांच्या उद्धारासाठी या आंदोलनाला साथ मिळत आहे. सकल मराठा समाज गडहिंग्लज यांच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला केवळ आमचा पाठिंबा नाही तर या पेटलेल्या यज्ञामध्ये आहुती म्हणून सकल मराठा समाजाचा प्रत्येक घटक जो आहे हा प्रत्येक घटक सहभागी होणार.
मधून आता ठरलंय, सगळ्यांची बैठक झाली. गडहिंग्लज शहर आणि तालुक्यातून उद्या 10 वाजता शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर लक्षणीय उपोषणाचा निर्णय घेतलाय आणि गडहिंग्लजचे सर्व, गडहिंग्लज तालुक्यातले आणि गडहिंग्लज शहरातले सर्व मराठे जरांगे पाटलांना जो शेवटपर्यंत पाठिंबा देणार किंवा तिथल्या लोकांना जेवणाची सुद्धा व्यवस्था करायची सर्व मराठा समाजाने केलेली आहे. ह्यात कुठेही गडहिंग्लजकर कमी पडणार नाही. आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत सगळे मराठा बांधव एकत्रित राहून एकमुठ करून या सरकारला आरक्षण द्यायला भाग पाडणार.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
जरांगे बोलणारा तो कोण? त्याला कोणतरी विचारूया.
सदावर्ते कोण रे?
सदावर्तेचा आणि जरांगे साहेबांच्यावरती आरोप करायचं कारण काय? कोण तो? काय कुठला वकील तो? तो असेल ते कोर्टात वकिली करावं. त्यांना समाजावरती आमच्या बोलू नये आणि जरांगे पाटलाच्या अजिबात बोलता कामा नये. आणि जर बोलला तर त्याला हिंमत असेल तर ये म्हणाव, तुला काय ते मराठ्यांचा हिसका दाखवतो म्हणून सांगा. हा जिल्ह्यात आहे आमच्या म्हणाव.
सदावर्ते कोण रे?
जय शिवराय. आम्ही नेसरीच्या प्रतापराव गुर्जरांच्या पावनखिंडीतून आलेले मराठे आहोत. आमची सरकारला एकच कळकळीची विनंती आहे, आमचा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. आमची सरकारला विनंती आहे की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारनं पूर्ण कराव्या, अन्यथा आता दादांनी जो आदेश देतील आम्ही सगळे मुंबईला जाऊन तिथं बसू. एक मराठा लाख मराठा.
जरांगेंच्या विरुद्ध सदावर्तेनं जर आज विधान केलं तर उद्या सदावर्तेचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर सदावर्तेच्या प्रतिमाला जोडे मारण्यात येतील.
उद्या गडहिंग्लजचं लाक्षणिक उपोषण संपल्यानंतर परवा दिवशीपासून गडहिंग्लज तालुक्यातल्या प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये आणि गावागावामध्ये, कडगाव, गिजवणे असेल, नरेवाडी असेल, या सर्व गावांमध्ये आपण लाक्षणिक उपोषण करून जनजागरण करण्याचं नियोजन आज या ठिकाणी.
जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईला जाण्यासाठी अनिल कुराडे सर यांच्याकडून 15 ट्रॅक्स त्यांनी सांगितले होते, ज्यांना ज्यांना कुणाला जायचं असेल मुंबईला तर त्यांना मिळू शकते गाडी. अनिल सरांशी संपर्क साधा किंवा सकल मराठ्याच्या यांच्यावर कुणाशीही संपर्क साधला तर गाडी द्यायची व्यवस्था केलेली.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
मराठा
मनोज दादा तुम आगे बढ़ो.